आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे मुख्य बाजारावर जुन्नर APMCचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 4 जुलै 2024 रोजीचे. आज जुन्नरमध्ये 7752 पिशव्यांची कांदा आवक जुन्नर APMCमध्ये झाली होती. बाजारभाव प्रति 10 किलोग्रॅमप्रमाणे गोळे कांद्यांना 320 ते 351 रुपये प्रति 10 किलो म्हणजे 32 ते 35 रुपये या भावाने गोळे कांदे विकले गेले. तर कांदे 270 ते 320 रुपयापर्यंत बाजारभाव कांद्यांना क्वालिटीनुसार पाहायला मिळाले. गोलटा गोलटी कांदे 150 ते 290 रुपये असे गोलटा गोलटी साईजनुसार 15 ते 29 रुपयापर्यंत विकली गेली. तर बदले कांदे 180 रुपयापासून 250 रुपयापर्यंत बदल्या कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाला. जुन्नर APMCमध्ये आठवड्यातून 2 दिवस कांद्याचे लिलाव असतात, गुरुवार व रविवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.